बालभारती कथा विश्व. माणूस, राम मोरे यांची कविता. जन्म एकोणावीसशे एक्केचाळीस. राम मोरे यांची अनेक गाणी ध्वनिमुद्रित झालेली आहेत. पहाट गाणी या पुस्तकात त्यांची सर्व गाणी व कविता संग्रहित केलेल्या आहेत. अनेक नाटके व चित्रपटांसाठी त्यांनी गीतलेखन केले आहे. प्रस्तुत कविता पहाट गाणी या संग्रहातून घेतली आहे. निसर्ग आणि विज्ञान यात दिगंताचा प्रवासी माणूस उभा आहे. त्याला काय काय करायचे आहे ते या कवितेत सांगितले आहे. माणूस. प्रवासी मी दिगंताचा, युगयुगे माझी वाट. प्रवासी मी दिगंताचा, युगे युगे माझी वाट. मज चालायचे असो सुख दुःख माळ घाट. मज चालायचे असो सुख दुःख माळ घाट. झेप गरुडाची अंगी, शस्त्र विज्ञानाचे हाती. झेप गरुडाची अंगी, शस्त्र विज्ञानाचे हाती. श्रमशास्त्राच्या युतीने पृथ्वी करीन थांबती. चंद्र सूर्य ग्रह तारे तुडवीन पायदळी. चंद्र सूर्य ग्रह तारे तुडवीन पायदळी. स्वर्गातुनी सुरांसूर पाठवीन मी पाताळी. वारा करीन गुलाम, वर्षा बांधीन दाराशी. वारा करीन गुलाम, वर्षा बांधीन दाराशी. माझे वैभव पाहुणी लक्ष्मी लाजेल स्वतःशी. जे जे असेल अज्ञात, जे जे असेल अज्ञात, घेता करुनिया ज्ञात. जे जे असेल अज्ञात, घेता करुनिया ज्ञात. पाठीवरी मात्र हवा कुण्या प्रेमळाचा हात. पाठीवरी मात्र हवा कुण्या प्रेमळाचा हात. माणूस, राम मोरे यांची ही कविता. माणसाचा हा प्रवास, माणसाला कुठे जायचे, त्याचे स्वप्न, त्याची वाट, त्याचं जीवन ह्या कवितेतून आपल्याला राम मोरे यांनी सांगितलं आहे. कवींनी खूप छान पद्धतीने माणसाची जीवनवाट मांडण्याचं चित्रण यात रेखाटलं आहे. तुम्हाला ही कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.